जय जय राम कृष्ण हरी. नमस्कार. ही सर्व तयारी ही लगबग सुरू आहे ती दिंडीची बरं का. हो, यंदा पहिल्यांदाच आम्ही मैत्रिणींनी मिळून दिंडी, पायवारी, थोडक्यात काय तर भक्तिमय वातावरणात रंगून जायचं असं ठरवलं. आपल्याकडे सध्या सुरू असलेल्या वारीचा अनुभव इथे अमेरिकेतही घेता यावा असं एका मैत्रिणीच्या मनात आलं. मग आपल्या मुलांनाही छान पारंपरिक पोशाखात तयार करून डोक्यावर तुळस, माऊलींची पालखी आणि विठुरायाचा गजर करण्याचा अनुभव त्यांनाही घेता येईल. विठुरायाचे नामस्मरण, काही अभंग त्यानिमित्ताने मुलांनी पाठ केले. उपलब्ध असणाऱ्या गोष्टी वापरून अगदी मनोभावे आम्ही माऊलींची पूजा आरती केली. त्यानंतर टाळाच्या गजरात रामकृष्ण हरी असा जयघोष करत फुगडी, रिंगण सारं भक्तिभावे करत आम्ही लहान मोठे वारकरी काही काळासाठी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन गेलो. पायवारीचा आम्ही घेतलेला हा अनुभव मनाला अगदी समाधान देऊन गेला. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप मनापासून शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.